तुमचा केबलचा व्यवसाय दुसऱ्या मालकाने घेतला किंवा दुसऱ्या माणसाने घेतला आणि ते तुम्हाला सगळं सोडून बाहेर पडावं लागलं. त्यानंतर मग तुम्ही आणखी कसं जगायचं किंवा आणखी काय करायचं अशा प्रयत्नामध्ये तुम्ही मग आलात, तेव्हा काय सुचलं तुम्हाला की आता पुढे काय करावं, आपल्याकडे तर काहीच नाही, आपण कपड्यांनी इथून बाहेर पडू, पुढं काय करायचं?
त्यावेळी परिस्थिती अशी होती की मला पुढं काय करायचं हे सुचतच नव्हतं. फक्त एकच ध्येय होतं की त्याला पकडून आणायचं. तो मुकेश पारचा जो आहे, ज्याने कांदा नेलाय त्याला पकडून आणायचं, पकडून आणायचं, त्याला शेतकऱ्यांच्या हवाले करायचं आणि परत माझं ते आहे ते सगळं मिळवायचं.
कांदा ज्याने नेला,
कारण तेवढाच एक पर्याय होता. मी दुसरं परत सेटअप घ्यायचा, दुसरीकडे चालू करायचं असं काही नव्हतं त्यावेळेस. असं माइंडमध्ये असं कधी नसायचं की पैसे साचून ठेवायचे किंवा एक गाडी घेतल्यानंतर त्या गाडीच्या अगेन्स्ट लोन तर परत दुसरी गाडी घेता येते. तीच फॅसिलिटी आता कळते आपल्याला, पण त्यावेळेस मला कळत नसायचं. जोपर्यंत हे नील होत नाही तोपर्यंत मी दुसरी ब्रँच कुठे चालू करू शकत नव्हतो. आणि हे जे खड्डे होते भरपूर, भाऊ यायचा, बहीण यायची, 4 रुपये घ्यायची किंवा ज्याच्याकडून ते मटेरियल घेतलं होतं त्याचे पैसे पुरवायचे. ह्याच्यातच मी स्वतःसाठी कधी चप्पल घेण्यासाठी सुद्धा ते पैसे वापरत नसायचो. पण तो पळून गेल्यामुळं फार भयंकर टेन्शन आलं मला आणि एकच पर्याय की आपण त्याला शोधायचं. मग ते आगन बेंगळे जे आहे व्यक्ती, ती माझे मामा आणि गजानन बारसकर म्हणून एक व्यक्ती आहे. आम्ही 3-4 जण मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर शोध घेतला त्याचा, पण काही शोध लागला नाही. अमिताभ बच्चन कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये त्याचा भाऊ राकेश पारचा त्या कंपनीमध्ये आहे. तर त्यांनी सांगितलं हमारा उसका कोई लेना देना नाही. ज्यावेळेस तुम्ही कांदा दिला मला विचारलं का, माझ्याशी काय बोलणं, त्याने डायरेक्ट झटकून टाकलं आम्हाला. आणि मग काय करायचं, यायला पैसे नाही. मग अंगण बेंगळ्यांची मावशी मुंबईमध्ये राहते. रात्रीच्या 1:30 वाजता आम्ही तिच्याकडे गेलो, तिच्याकडून पैसे घेतले, पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर झालं सगळं. मला घर त्यांनी काही ज्याचं जळतं त्याला कळतं नाही का, जे ते सगळे आपापल्या मार्गाला गेले, पण माझ्या डोक्यात तोच विचार.
बरोबर.
मी रात्रभर दापोडी रेल्वे स्टेशनला झोपलो आणि गाड्यांची वाट बघितली मुंबईला जाणारे. पण दापोडी हे छोटं स्टेशन होतं, त्यामुळे तिथं गाड्या थांबत नव्हत्या. मग लोकल स्टेशनला गेलो, लोकलनी लोणावळा पुन्हा लोकलनी, आणि तिथून मी डायरेक्ट मुंबईला गेलो. मुंबईला गेलो, मी 3 दिवस फिरत होतो.
कुठं शोध लागतोय का त्याचा, काय होतंय का, कुठं भेटेल का मला. सारखं त्या राहुल ट्रेडर्समध्येच फिरायचो, राहुल ट्रेडर्समध्येच फिरायचो. पोटात अन्न नाही, पैसे नाही, काहीच नाही, काहीच नाही. भूक लागली, पाणी पिलो की डायरेक्ट पाणी बाहेर यायचं, कारण पोटात काहीच नसल्यामुळं पाणी सुद्धा आत थांबत नसायचं. मग त्याच राहुल ट्रेडरमध्ये जायचं, तिथले 2-3 कांदे खिशात घालायचे आणि ते कांदे खायचे. कांदे खाल्ल्यानंतर पाणी प्यायचं आणि पाणी पिलो की मग ते पाणी पोटात जायचं. विदाऊटच परत फिरलो फिरलो, फार भयंकर परिस्थिती, कपडे मळलेले, विचित्र परिस्थिती झाली. आणि मग मला TC सुद्धा विचारत नव्हता तिकीट कुठे आहे म्हणून. मग मी कुठं पण फिरायचो एक भिकारीसारखं नाही का. आणि अशा परिस्थितीत परत विचार केला, आपला अजून काही पाय मोडलाय का नाही, हात मोडलाय का नाही, सगळं शरीर व्यवस्थित आहे. मग आपण ह्याच ह्याच्यामध्ये टेन्शनमध्ये बसून जर राहिलो तर अवघड होईल. मग आता पैसे कमवायचे आपल्याला आणि परत काहीतरी निर्माण करायचं, म्हणून परत पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर मग पेपरमध्ये ॲड होती आमिको सिक्युरिटी म्हणून. आमिको सिक्युरिटीमध्ये गेलो, तिथे इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यू दिल्यानंतर मग एवढा हुशार मुलगा, वायरमॅनचं काम येतं आहे किंवा इलेक्ट्रॉनिक्सचं काम येतं आहे किंवा माझ्याकडं ह्या हॉबीज आहेत, चांगल्या कला आहेत, मी त्या कलेच्या जोरावर परत काहीतरी करू शकतो. पण ते काही सुचतच नव्हतं मला. पैसे कमवायचे कुठून तरी, तर कसं, तर वॉचमॅनचं काम करायला लागलो. वॉचमॅनचं काम करायला लागलो. वॉचमॅनचं काम करता करता परत थोडे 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 पैसे जवळ यायला लागले. पैसे जवळ यायला लागल्यानंतर त्या ज्याचे 90,000 रुपये देणं होतं त्याचं महिना ठरवून घेतला आणि ते महिन्याला महिने त्याचं त्याला पैसे पुरवत राहिलो. इकडचं सगळं नसतं नाबूद झालं होतं, सगळं केबलचा विषय संपून गेला होता. आणि मग ते काम करत असताना माझे बरेचसे अनुभव असे आलेले की तिथे त्या सिक्युरिटी गेटमध्ये लाईट लागत नव्हती, लाईट लागत नव्हती, रात्रीचा अंधार होता. अंधार असल्यामुळं तिथं कोण ड्युटीच करत नव्हतं. आणि मग ते सिम्बायोसिस इंटरनॅशनल कॉलेज खूप मोठं, त्याचा पण किस्सा खूप भयंकर गाजवलेला आहे, तिथं माझं नाव आहे आज पण सिम्बायोसिसमध्ये. तर तिथं मी वॉचमॅन, माझी सुरुवात तिथं वॉचमॅन म्हणून होती. आणि मग ते यायचे हॉस्टेलमधले किंवा कॉलेजमधले जे मेंटेनन्स वर्कर आहेत ते यायचे, अरे आता आपल्याकडे हे मटेरियल नाही, ते मटेरियल नाही, 2 दिवसांनी करतो चालू, 3 दिवसांनी करतो चालू. आणि तिथं मी वॉचमॅन म्हणून होतो. आमचा सुपरवायझर होता, सिक्युरिटी सुपरवायझर, त्याला म्हटलं मी ही लाईट चालू केली तर, म्हणला तुला हेड गार्ड बनवतो. म्हणजे तिथे लेवल असते, security guard, head guard, supervisor, त्याच्यानंतर राऊंड ऑफिसर, अरे बापरे म्हटलं, मग हेडगार्ड बनवलं काय नाही म्हटलं, मग तू जरा थोडासा माझ्या जवळ येशील, ठीक आहे म्हटलं. मग मी वायरमॅन होतो तिथं, लगेच चालू केले, त्याला भारी वाटलं. मग त्यांनी मला हेडगार्ड बनवलं. हेडगार्ड बनवल्यावर मग मला काम काय हेडगार्डला, म्हटलं काय नाही, पार्किंगला जायचं आणि पार्किंग सांभाळायची. म्हटलं पार्किंगला काय सांभाळायचं त्यात, ते येतात गाडी लावतात जातात. अरे म्हटलं तेच सांभाळायचं असतं. म्हटलं काय, म्हटलं गाडीला जागा असली तरी म्हणायचं आज जागा नाही. आणि ते लॉचे स्टुडंट्स आहेत, त्यांना तर गाडी पार्क करून जायला लागते, त्यांना पैशाची किंमत नाही. मग ते म्हणतात अरे कुछ तो ले लो यार, लेकिन लगा दो गाडी इधर इधर. मग त्यांनी सगळं सांगितलं जीवनाचं नाही का. अरे म्हटलं हेच तर मला पाहिजे होतं आणि मला एक्झॅक्ट ट्रॅकमध्ये मी गेलेलो आहे म्हटलं, काहीच काळजी नाही. मग मी हेडगार्ड झालो. हेडगार्ड झाल्यानंतर पार्किंग माझ्याकडे घेतली. पार्किंगला मग ती लोक नाही का 5 आणि 10 रुपये घ्यायची, आधीची जी गार्ड होती ते 5 आणि 10 रुपये घ्यायचे, पण मी 50-100 रुपये घ्यायचो. माझी टॅक्ट वेगळी असायची, कारण मी त्यांना डायरेक्ट त्यांनी उतरून जायचं, रोडला गाडी लावायची आणि उतरून जायचं स्टुडंट्सनी. मी त्याची गाडी घ्यायची, आत पार्किंग करायची, तो आला की लगेच गाडी काढायची, बाहेर त्याला रोडवर द्यायची, त्याला थांबायलाच लागायचं नाही तर तो मग. आणि सगळे इंटरनॅशनल बाहेरच्या देशातली सगळी मुलं होती तिथे शिकायला, सगळी निग्रो म्हणजे सगळे सगळ्या याची लोक होती. आणि मग त्यांना काय 50-100 बाबा काम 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 काय, yes sir yes, tip, okay sir thank you.
हं.
मग 50-100 असायची. संध्याकाळी जवळजवळ 700-800 रुपये फुल, कुणाला सांगायचं नाही काय नाही काय नाही. मग जो आमचा सुपरवायझर होता तो मित्र झाला, त्याची पण स्टोरी लय वेगळी. मग मित्र झाल्यानंतर तिथं टेंडर निघालं, मेंटेनन्सचं टेंडर निघालं. तर त्यांना सांगितलं की मी इलेक्ट्रिकलचं काम करतो. इलेक्ट्रिकलचं काम करतो म्हटल्यावर लायसन लागतं, PWDचं लायसन लागतं आणि त्या लायसनवर काम मिळतं. अरे बापरे म्हटलं. मग जो कॉन्ट्रॅक्टर होता RK electricals, Rajendra काळे म्हणून होते ते निगडीचे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. मग त्यांनी मला सब कॉन्ट्रॅक्टर दिलं, म्हणजे सब कॉन्ट्रॅक्ट दिलं की काम बिम सगळं मीच करायचं, सगळं करायचं मीच, पण पगार त्याच्या नावावर बिल निघायचं आणि तो मला पैसे द्यायचा. मग 100 रुपयाचं काम जर केलं असेल मी मटेरियल सगळं, जर 100चं काम झालं तर तो 20 रुपये त्याला ठेवायचा आणि 80 रुपये मला द्यायचा. त्याने काहीच करायचं नाही, फक्त नाव त्याचं म्हणून तो 20% ठरलेला असायचा. आणि तसं करता करता मग ते झगडे जे आहेत सुपरवायझर, ते माझे खास मित्र झाले, ते मित्र झाले. त्याच्यानंतर दीपक शेलार म्हणून होता, तो मित्र झाला. मग मी परत ठरवलं की आपण परत एक दुकान चालू करायचं. पैसे बऱ्यापैकी आलं, याचं दुकानला ह्याचं पैसे तर जातात टायमिंगला, परत माझ्याकडे शिल्लकीला पण पैसे आहेत. मी दोन दोन ड्युट्या करतोय, मी वॉचमॅनचं पण काम करतोय. आणि विशेष म्हणजे मी 24-24 तास प्रेझेंटी लावायचो.
First shift Dada Kamble, second shift Dada Kamble, third shift Dada Kamble. अरे म्हणायचं, लोक मला मारतील रे एवढं एवढं जर का शिफ्ट शिफ्ट लावल्या तर. मग काय करू? म्हणायचं, कोणाचं तरी नाव टाक दुसऱ्याचं,
हं.
कोणाचं तरी दुसऱ्याचं नाव टाक, मग ते काय करता येईल मी करतो, पण तू तसं नको करू म्हणायचं. त्याला म्हणायचं, तू इथं बघतोय का, सगळं मी करतोय ना, तिन्ही शिफ्ट हँडल होतात ना. म्हणला ते बरोबर आहे, पण लिगली नाही दाखवता येत तसं आपल्याला. मग कुणाचं पण नाव टाकायचं. त्याला म्हणजे, तू एक हजेरी लावतो, तो नाही आला तरी चालेल, पण ते पैसे मी घेणार, अबसेंटी नाही ना. तिथं कसं असतं, 26 दिवस कंटिन्यू बस भरले की पूर्ण महिन्याचं पेमेंट भेटायचं. एखादी जर अबसेंटी झाली तर ते कट व्हायचे, पैसे कट व्हायचे. म्हणून त्यांना पण बरं वाटायचं, चल बाबा नाव तर लागतंय ना, दांड्या तर होत नाही ना. मग ते अमोल गोबरे वगैरे अशी बरीचशी मुलं होती.
पुढे कांदेवाल्याचं काय झालं? म्हणजे त्याचा विषय संपला का मग तिथं, की परत मग ते तुम्ही शोध घ्यायला सुरू केलं त्याला, ज्यांनी कांदा पैसे?
नाही नाही नाही, सोडून दिला मग त्याचा त्याचा विषय सोडून दिला.
हं.
आणि आता काहीतरी दुसरं करायचं आपल्याला, परत पैसे कमवायचे आणि परत काहीतरी व्यवसाय करायचा, असं मी ठरवलं होतं. त्यामुळं तो माझ्या एक साधारणतः महिनाभर डोक्यामध्ये होता.
हं.
महिना माझा वेस्ट गेला, 15 दिवस त्याला शोधण्यात गेले आणि 15 दिवस मी एकदम खचून गेलो होतो. थोडीशी रिकव्हरी येण्यासाठी मला 15 दिवस लागले. 15 दिवसांनी मी कामाला लागलो, म्हणजे महिना गेला माझा त्याच्यात. आणि मी परत मग इथं सिम्बायोसिसला जॉईन झालो.
हं.
तिथं वॉचमॅन म्हणून झालं, मग हेड गार्ड झालो, मग ह्याला लागलो, पार्किंगला गेलो. पार्किंग नंतर मग 4 रुपये कमवायला लागलो, 4 पैसे हातात यायला लागले. तसं वेगळे वेगळे विचार यायला लागले की आपण एक दुकान टाकायचं परत, इलेक्ट्रॉनिक्समध्ये पैसा आहे आणि इलेक्ट्रॉनिक्सचं परत दुकान टाकायचं आपलं.
हं.
आता काही डिश बिश घ्यायच्या नाही, आता नको त्रास करून घ्यायला. आता परत मामा कोणाला तरी आणून बसवणार, परत तो तो कुटाने करणार, परत ते जाणार. म्हणून मी काय केलं, पिरंगुट सुतारवाडी, त्या सुतारवाडीला मी इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान टाकलं माझ्या नावानेच नाही का, DK electronics. DK electronics दुकान टाकलं, TV tape रिपेअरिंगचं. आणि रिपेअरिंगला पण लोक यायची. मी सिम्बायोसिसला काम करायचो आणि तिकडं जायचो. जायला यायला प्रॉब्लेम व्हायला लागला, म्हणून मी एक टू व्हीलर विकत घेतली. आता टू व्हीलर घेतली कोणाची, तर कॉलेज स्टुडंटची टू व्हीलर घेतली सिम्बायोसिसमधल्या. आणि तीच टू व्हीलर इतकी बेकार होती, 3000 रुपयाला टू व्हीलर घेतली, ती इतकी बेकार लागली. मग त्रास व्हायला लागला. त्याची टू व्हीलर त्याला परत नेऊन दिली. त्याला म्हटलं माझे कसे तरी पैसे परत देऊन टाक. ओ बाबा नो मनी म्हटला, रिटर्न नो.
हं, हं,
अरे म्हटलं मग लय मार देईन म्हटलं, पैसे पाहिजेत मला. तर तो म्हटला नाही बाबा, मी 500 रुपये मायनस करतो आणि 2500 तुला देतो.
हं.
ठीक आहे म्हटलं दे, पण म्हटलं अभि नाही, 15 डेज नेक्स्ट. ओके म्हटलं नो प्रॉब्लेम, 15 नाही 20 दिवस जाऊ दे, पण माझे पैसे दे, मी दुसरी गाडी घेतो. असे खेळामध्ये आहे ना, गेले 15-20 दिवस गेले, परत पैसे मागायला गेलो त्याच्याकडं, तर परत पैसे नाही दिले त्याने, परत पैसे नाही दिले. मग आमची आणि त्याची भांडणं झाली. माझं पिरंगुटला दुकान होतं, DK electronics म्हणून, आणि तिकडं बघायचं इकडं बघायचं, हा पैसे द्यायना. आणि जवळ पण पैसे असायचे, पार्किंगला गेलो की 700-800 रुपये रोजचे भेटायचे. आणि त्याच्यात मला मित्रांच्या बरोबर मग व्यसन लागलं मला. त्याच पिरियडमध्ये दारूचं व्यसन लागलं, दारू प्यायला लागलो. नाईटला काम करायचं म्हणून तंबाखू खायला लागलो, तंबाखू खात दारू पीत मी थोडंसं वय माझं 17च्या रनिंगला, 17-18चं वय होतं. आणि 17-18च्या वयामध्ये मला पैसा पण होता आणि व्यावहारिक ज्ञान पण होतं. आणि त्याच्यात दारू पण माझ्या आयुष्यामध्ये पदार्पण केलं होतं दारूने पण. मग रोज दारू, संध्याकाळी रोज दारू मित्रांबरोबर. ते 3 मित्र झाले माझे, एक झगडे, प्रभाकर झगडे आणि दीपक शेलार आणि मी. तर त्याच्यामध्ये झगडे होता तो माळी समाजाचा होता, दीपक शेलार तो कोकणस्थ मराठा होता, 96 कोळी मराठा, आणि दादा कांबळे म्हणजे अट्टल महार होता. आणि आमची अशी सांगड तयार झाली. मग अशा सांगड तयार झाल्यावर त्याला एक दिवशी म्हटलं जायचं आणि पैसेच आणायचे त्याच्याकडून. मग काय, त्याला 12-12:30च्या टायमाला मी गेटवर होतो, मेन गेटला. मेन गेटवरून तो गेला खाली, त्याला आम्ही बाबा म्हणायचो. मग गेलो त्याला बाबा बाबा म्हटलं तर हाय ना what, पैसे दे माझे बाबा, मला गाडी घ्यायची असं. नो मनी, नो मनी. म्हटलं आता ह्याच्याकडे बघायचंच. मग ते नाही का जरा जोरा जोरात बोलायला लागलो. तर तिथं रेक्टर होते, म्हणजे हॉस्टेलचे रेक्टर असतात ना, कदम सर म्हणून रेक्टर होते.
हं, हं.
रेक्टर मराठीत सांगितलं, म्हणले कसं आहे हे मुलं जरा बिघडलेली असतात, म्हणले मोठ्या बापाची येत असं तसं, त्याला गरिबाची काय किंमत.
हं.
म्हटलं त्याला गरीब काय असतो ते दाखवलं त्याला मी. मग डायरेक्ट गेलो त्याचं गचुंड धरलं, त्या मुलाचं गचुंड धरलं. तिथं श्याम आणि असे 2-3 मुलं होती ती हॉस्टेलची, सगळी बाहेर देशातली मुलं होती. आणि मग गचुंड धरल्यावर त्याचं त्यांनी काय केलं, मला तिघांनी खाली झोपवलं. आणि कॅन्टीनचं जे बाहेर टेप असतो, टेप रेकॉर्ड, त्यावेळेस ते गाणं लावलेलं त्यांचं नाही का, ते मला एवढं गाणं येत नाही म्हणतात, you can 12 12 12 अल्बो अल्बो, ते गाणं होतं बघा. आणि ते गाणं लागलेलं, ते जसं जसं ते अल्बो अल्बो करायचे ना, तसे तसे ते उडून माझ्या अंगावर उड्या मारायचे, उड्या मारायचे. मला हॉकीनी नाही का लय मारायला सुरुवात केली. अख्खं फोडलं माझं, हे जे पाय आहेत ना अख्खे ते हॉकीनी सगळं फोडलेलं आहे माझं त्यावेळेला, दोन्ही पायावरती नाही का इतकं मारलेलं आहे मला. आणि ते फोडलेलं असताना मी भयंकर मार खाल्ला. मार खाल्ल्यानंतर बाहेर आलो तर ते माझा मित्र जो आहे ना दीपक शेलार, तुम्हाला सांगितलं, तो पळत पळत आला. त्याची तब्येत बिब्येत, हाईट बीट, 6 फूट हाईट आहे त्याची आणि तब्येत पण अशी की एका दणक्यात चार चार जण झोपवल अशी परिस्थिती त्याची. मग तो पण मध्ये पडला, तो मध्ये पडला, तो एक आणि मी एक, बाकी सगळे पळून गेले आणि मग मार खायला आम्ही दोघं जणच. मग त्यांनी काय केलं, दीपक शेलारनी आला सोडवायचं, माझं सोडवायचा प्रयत्न केला, त्यांनी पण मार खाल्ला. आणि त्यांनी मार खाल्ला तर त्या ठिकाणी बाबा शेलार, वडारवाडी, जनवाडी, जनता वसाहत, चतुर्शिंगी, त्या प्रौढ रोड, प्रभात रोड, त्या ठिकाणी बाबा शेलार म्हटलं की जबरदस्त होता आणि तो दीपक शेलारचा बाप होता. अरे बापरे म्हटलं, त्याचे सगळेच भाऊ, चार जण भाऊ आहेत ते, मनुदादा, त्याच्यानंतर मनोहर दादा, परत रमेश, हे सगळेच ना 101 बॉडी, 101 बॉडी, हाईट पण सगळ्यांची जबरदस्त. आणि त्यांच्या पुढं मी पिल्लू. मला सगळी म्हणायचे ए मांजरिया, म्हणजे मांजरिया म्हणायचे मला ते चौघ तिघं पण भाऊ. आणि मी लई लाजकोळा त्यांच्यात. दीपकचं नवीनच लग्न झालं होतं आणि तो मध्ये गेला. मग सगळी आलो आम्ही नाही का, म्हटले पहिली कंप्लेंट द्यायची पोलीस चौकीला. मग आम्ही गेलो डेक्कन पोलीस चौकीला. डेक्कन पोलीस चौकीला जाऊन कंप्लेंट दिली. कंप्लेंट दिल्यानंतर ते म्हणले ससूनला जाऊन रिपोर्ट आणा. आता ससूनला गेलो. ससूनला गेल्यानंतर आमच्याकडं ससूनला गेल्यानंतर त्यांचा मोठा मनोदादा आहे, ते आले ससूनमध्ये. म्हणले काय झालं रे? मग त्यांनी सांगितलं की कांबळेला मारत होते आणि मला ते बघवलं नाही का, शेवटी किती गेलं तरी मित्र आहे म्हणून मी मध्ये पडलो तर माझ्या दंडाला असं लचकाच तोडला होता दंडाचा, दीपकचा, मित्राचा माझ्या. आणि मग त्याला म्हटलं चला मग आता काय करायचं? म्हटले नाही रिपोर्ट घेऊन. मी म्हटलं आपलं रिपोर्ट घ्यायचे आणि पोलिसांना दाखवायचे, पोलिस मारतील त्यांना. म्हणलं पोलिस मारतील तेव्हा मारतील, आता रिपोर्ट घेऊन तिथं नाही जायचं. म्हटलं मग म्हटले सिम्बायोसिसला जायचं. अरे म्हटलं लय मार खाल्लाय, आता नाही जायचं. <laughs> तर नाही नाही म्हटले बराच जायचं. बरं म्हटलं चला सगळीच खाऊ, आम्ही दोघांनी खाल्ले, आता आपण चौघं खाऊ. बरं म्हटले बाबा चला. आम्ही 800 गाडी होती त्यांच्याकडं, ते बाबा वापरायचे. बाबांचा पतित पावन संघटनेचे बाबा अध्यक्ष होते, पुणा शहर अध्यक्ष. आणि म्हणजे माहीत असेल तुम्हाला बाबा शेलार लय प्रख्यात व्यक्ती, लय फेमस व्यक्ती. आणि त्या बाबा शेलारचं नाव मुजुमदार गेटवरून खाली उतरणार आणि बाबा जर गेटवर आले ना तर बाबांकडे ते मुजुमदार येणार.
म्हणजे एवढं बाबांची तिथं दहशत होती. आणि बाबांच्या मुलाला मारलंय, विशेष नव्हता काय तिथं. पण मला काय माहित नव्हतं, काम करायचं, पैसे कमवायचे होते. बाबा शेलार कोण कोण काय, दीपक शेलार मित्र, एवढंच फक्त मला माहिती होतं. आणि तो माझा मित्र आहे, म्हणजे काय एवढं मोठं नाही. तो महिन्याला काय कमवतो ते एवढंच मी कमवतो, त्याच्यापेक्षा मी जास्त कमवतोय कारण मी पार्किंगला आहे, एवढं मला माहीत असायचं. मला त्याचं घेणं देणं नसायचं हिस्ट्री काही. आणि मग त्यांनी सांगितलं चला म्हणले, तर आमच्या अगोदर कमीत कमी 150 ते 200 मुलं तिथं तयार होती त्या हनुमान नगरमध्ये, जिथं बाबा शेलारांचं ऑफिस होतं. त्या हनुमान नगरमध्ये 150 ते 200 मुलं होती. 12 वर्षाची, 10 वर्षाची, 8 वर्षाची, 16 वर्षाची, 20 वर्षाची, 22 वर्षाची, सगळे 150 ते 200 मुलं तिथं आमच्या अगोदर. अरे बापरे, थवाची थवा त्या आमच्या अगोदर त्यांचीच घाई पुढे पळायची. आणि त्यांना बघून मग मी पण एकदम जोशमध्ये आलो. हॅट मग काय, अक्षरशः रेकॉर्ड आहे, ऑन रेकॉर्ड एकाच्या, म्हणजे तिथं कोर्टात ते सगळं मोजमाप होतं, मला माहित नव्हतं, पण तिथे गेल्यानंतर कळलं काय असतं ते. एकाच आहे ना नाकच गायब झालं ना, तसा इथं रॉड मारायला ते नाकावर बसला, ते नाकच तुटून गेलं एकाचं. एकाच्या डोक्यात 18 टाके पडले, 18. आणि एकाची छाती डॅमेज झाली. तर ती छाती ज्याची डॅमेज झाली ना, अक्षरशः त्यांना असं मारलं, दारातून रक्त बाहेर चाललं होतं. रूममधून मारलं ना त्यांना, दारातून रक्त बाहेर पडलं होतं. आणि दहशत फक्त बाकीची सगळी होती, मारायला कोणीच नव्हतं. मारायला फक्त दीपक शेलार, त्यांचे म्हणजे भाऊ आणि आम्ही होतो. मी असा मारत होतो, शेवटला तो पळून पळून नाही का, कंस्ट्रक्शनचं काम चाललेलं होतं, बांबू होते, बांबूनी मारत मारत त्या श्यामला नेलं होतं गेटवर. आणि शेवट तो त्याचे सगळे पर्याय संपले की आता हा आपल्याला मारणारच आहे, त्यामुळे त्यांनी पळायचं पण सोडून दिलं, निवांत पडला. शेजारी एक दगड होता, तो दगड उचलला आणि त्याच्या डोक्यात टाकायचा, पण ते दगडाचं वजन आणि माझी ऍक्शन ती क्लिअर न झाल्यामुळं तो दगड डोक्यात न बसता त्याच्या छातीत पडला. कडकड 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 छातीचा आवाज आला. तेवढ्यात आतून दादांनी आवाज दिला, ए चला रे चला, आता चौकीला जायचंय. अक्षरशः सगळ्यांना रक्ताच्या थारोळ्यात टाकलं आणि आम्ही परत डेक्कन पोलीस चौकीमध्ये जाऊन बसलो. आम्हाला वाटलं आता आम्हाला काय माहित नाही. ते म्हटलं काय रे काय करताय? काय नाही म्हटलं, ससूनवरून आलो, हे घ्या रिपोर्ट वगैरे आणलंय आणि ठीक आहे म्हटले, झालं सगळं. त्याच्यात एक जण माने हवालदार होता, तो पळत पळत आला, म्हणला तिघांमधला एक जण गेला. मग तो दीपक शेलार जो होता ना, तो म्हणला कोण गेला? त्यांनी सांगितलं तो श्याम म्हणून आहे ना, तो गेला की, आणि ती दोघं पण जातील, त्यांची पण परिस्थिती फार गंभीर आहे.
मग मला काय हेच नव्हतं आणि माझ्याकडे तंबाखू नव्हती, काय नव्हती. आणि दीपककडे तंबाखू होती आणि त्याचे दोघं जण भाऊ, तिघं जण भाऊ त्याचे आणि ते मधी आम्ही त्यांच्याशिवाय भावाला नाही का कुणीच तंबाखू खाल्ली नाही किंवा काही दारू बिरू पेत नसायचो त्याच्या भावांच्या समोर असं तसं. आणि मला तंबाखू खायची होती आणि दीपककडे तंबाखू होती. आणि मग मी दीपकडे गेलो. दीपकडे गेल्यानंतर मी दीपकला म्हटलं, दीपक बाथरूममध्ये जाऊन ये. म्हणजे बाहेर का गटुड्याला ना म्हणलं सर असं नाही नाही म्हणले वर जा आतमध्ये. ठीक आहे म्हटलं, वर गेलो. मग तिथं सांगितलं, अरे कांबळ्या, म्हटलं काय, काही एक जण गेला ना म्हटले. म्हटलं जाऊ दे की त्याला लय माज होता. म्हटलं बरं झालं. मला कळत नव्हतं जेल होईल, फाशी होईल, काय होईल, कसं होईल, काय घेणं देणं नसायचं. पण म्हटलं गेला तर जाऊ दे. अरे म्हटले तुझ्या ज्या छातीत दगड टाकला ना म्हटले तो गेला. म्हटलं आता काय काय ना म्हटले, खायचं खायचं मजबूत आणि फाशी आली तर फाशी, जेल तर जेल. म्हटलं तुम्ही ना आता तुझी साथ बीत देणार दीपक शेलार म्हटलं, कारण माझे बाबा डेंजर आहेत म्हटले, घेण्या देण्याचं तुझ्यासाठी मध्ये पडलं म्हटले, मी एवढं जखम झाली आणि मार खाल्लाय आणि आता इथं पण कुठं नाही म्हणलं असं तसं. म्हटलं ठीक आहे बघू काय असं ते, फक्त कसं करायचं मला सांगा म्हटलं तुम्ही, आपण त्या पद्धतीने करू. हा म्हटलं आता तुझं तू बघ कसं करायचं ते. ठीक आहे म्हटलं. परत जे ते ज्याच्या त्याच्या जागेवर आलं. मग PI Pandit आणि लेंबे दोन PSI अजून पण असतील ते, हा नक्कीच आता आपली रेकॉर्डिंग बघितलं तर हसतील. PI Pandit आणि PSI Lembe साहेब डेक्कनला होते. डेक्कनला असल्यावर मग त्यांनी सांगितलं, बाबा आले, बाबांनी सांगितलं लगेच काय असेल तर याच्यावरती काय गुन्हा दाखल वगैरे करा, यांना सोडून द्या किंवा असं तसं, आणि ह्याचे पण काय असेल ते पैसे भरतो म्हणले मी. तर त्यावेळेला आहे ना 50,000 रुपयाची सेटलमेंट झाली. 15 दिवसाची पिशी होती, पिशी तोडायला 50,000 रुपयाची सेटलमेंट झाली. 50,000 रुपये दिले आणि लय विचित्र होतो मी, लाज वाटते मला पण आता ते हे करून काय करायचं. एकाने म्हणले याला नेरेवर, एक नवीनच भरती झालेलं होतं शिपाई म्हणून, त्यांनी आलं की लगेच इथं धरलं की चाल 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 वरती. अर्ध्यात गेलो, अर्ध्यात गेलो खान कोण त्याच्या कानाखाली टाकली त्या ह्याच्या शिपायाच्या, पोलीस शिपाई होतो, आणि त्याच्या कानाखाली मारली मी, हायट एवढी एवढीशी. आणि काय म्हटलं हा प्रकार हो. त्याला म्हटलं तू जर कोणाला सांगितलं मारले तर तुझीच इज्जत जाईल, कोणाला सांगू नको. तो पण गप बसला आपला. त्याच्यानंतर आतमध्ये नेलं मला, आणि त्यांची ॲक्शन मारायची वेगळी असती, ते असं लाईटीत बिटीत मारत नाही, ते लाईट बंद करून मारतात. आणि लाईट बंद केली त्यांनी, मारायला सुरुवात केली मला. मी बसलो खाली, मी खाली बसलो, त्यांचे त्यांच्यातच मारायला लागले. ए अरे म्हणले कुठे गेला कुठे गेला बघा. परत लाईट ऑन केली, लाईट ऑन केल्यानंतर मी परत उठून बसलो, हात गाल चोळायला लागलो. म्हणले घ्या आला खाली, खाली येऊन बसलो.
मग मला म्हणले गुन्हा कबूल कर. म्हटलं काय करायचं आहे मला सांगा, मला काय बोलता येत नाही. म्हटलं चौकीत पहिल्यांदा चालू आहे. म्हटलं तू तो अशी अशी मारामारी केली. हा म्हटलं केली. म्हटलं कशी कशी केली ते सांग. मग मी सगळं सांगून टाकलं की म्हणून दादा आले, त्यांनी सांगितलं इथं नाही जायचं, पहिलं तिथं जायचं. मग म्हटले कसे गेले? मग म्हटले 800 कार होती. म्हटले कार कुठे आता? म्हटले बाहेर आणा. म्हटले आतमध्ये. ती गाडी जप्त करून <laughs> 800 कार बाबांची जप्त केली. आणि सगळं झाल्यानंतर मग ते म्हटलं तू एकटाच आहे ना? आता मला दीपकने सांगितलं होतं कांबळ्या माझं नाव घेऊ नको. म्हटलं नाही नाही, मी एकटाच होतो. मी एकटाच होतो म्हटल्यानंतर म्हटलं खरं बोल, कोण कोण होतं? एकट्याला एवढं फार आयसीयू मध्ये टाकले. म्हटलं एक मारता मारता वाचलाय असं तसं. म्हटलं मेलं नाही ना? नाही म्हणले वाचलंय. अरे बरं झालं म्हणलं, दीपकने लय घाबरून ठेवलं होतं मला. म्हटलं काय? ते म्हणले एक जण मेलाय, फाशी होईल तुला. आता नाही ना व्हायची म्हटलं फाशी. ते म्हणले नाही व्हायची पण तुला शिक्षा होईल. हो द्या म्हणलं, शिक्षेचं काय नाही.